बारामतीत होणारी पोटनिवडणूक एकतर्फी, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. मंत्री संजय शिरसाट यांनी बारामतीमध्ये होणाऱ्या आगामी पोटनिवडणुकीसंदर्भात महत्त्वाचे विधान केलेलं आहे. त्यांच्या अंदाजानुसार ही पोटनिवडणूक एकतर्फी होईल, कारण इतर राजकीय पक्ष सुनेत्रा पवार यांच्या विरोधात उमेदवार उभे करणार नाहीत. शिरसाट यांनी म्हटलं आहे की अशा प्रकारची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. शिरसाट यांनी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमधील एका प्रथेचा उल्लेख केला. या प्रथेनुसार जर एखाद्या राजकीय नेत्याच्या कुटुंबातील सदस्य निवडणूक लढवत असेल तर त्यांच्या विरोधात उमेदवार देण्याचे टाळले जाते. हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक स्थापित पायंडा आहे, असंही ते म्हणालेत. या परंपरेमुळे जर सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळाली तर त्यांच्या विरोधात कोणीही उमेदवार उभे करणार नाही, असं शिरसाट यांचं मत आहे. बारामती आणि महाराष्ट्राच्या राजकारणात या विधानाला महत्त्व प्राप्त झालं आहे.
शरद पवारांना राज्यसभेवर पाठवण्यासाठी मविआकडे संख्याबळ आहे असं संजय राऊत म्हणाले. मात्र हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की मविआच्या बैठकीत याच्यावर निर्णय घेतला जाईल.
महाविकास आघाडी आता राहिलेली नाही आणि मुळामध्ये शरद पवार साहेब मला वाटतं यावेळेला राज्यसभेवर जाणारही नाहीत. आता त्याची जी काही चर्चा हे करतायत हे बिनबुडाची चर्चा आहे. खऱ्या अर्थानं शरद पवार साहेब काय निर्णय घेतात त्यानंतर काय घडेल हे आपल्याला पाहावं लागेल.
अजितदादा गेल्यामुळे बारामतीत जागा रिक्त झाली. यावर्षी 10 मार्चला बारामती मतदारसंघाची अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे. निवडणूक आयोग ही यादी प्रसिद्ध करणार आहे.
निश्चित आहे पोटनिवडणूक होईल, परंतु ही पोटनिवडणूक मला वाटतं एकतर्फी राहील. इतर पक्षाचे नेते कदाचित तिथे उमेदवार देणार नाही अशी सुद्धा चर्चा आहे. आणि दरवेळेचा एक हा पायंडा सुद्धा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आहे की एखादा राजकीय नेता जर गेला तर त्याच्या विरोधात त्याच्या घरातला माणूस जेव्हा उभा राहतो त्याच्या विरोधात उमेदवार देऊ नये असा एक संस्कृतीचा भाग किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाचा तो पायंडा आहे. म्हणून मला वाटतं सुनेत्रा पवारांना जरी उमेदवार दिली तर त्यांच्या विरोधात कोणी उमेदवार टाकतील असं शक्य होणार नाही असं माझं मत.
Bureau report, SBN Marathi, Baramati.